राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या. सुरुवातीला जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका होतील आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होती. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातम्या मिळत आहेत. पण जी काय टीका होते आहे सरकारवर, तर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, त्या दौऱ्यावर त्यांनी जे काय आरोप करतायत, शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलतायत, ते मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात काय केलं? 2.5 वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपाययोजना, कोणत्या योजना आणल्या ते त्यांनी पहिले सांगाव्या. आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललं आहे. संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊतबद्दल बोलतोय, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली हो. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आहे. आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत, म्हणा तुम्हीच तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं, मुंबई शहराचा कायापालट काय केलं आणि आत्ता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं. राज्यातलं सरकार 3 पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम, राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करतायत असं मी म्हणेन. निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा. 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवताय देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. आता आपल्याला या संबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारावं.
साहेब, पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातली ज्या निवडणूक आहेत ते स्वबळावरती लढावं भाजप.
पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे.
तसं रवींद्र चव्हाणचा देखील या केलं सुरुवात.
नाही, रवींद्र चव्हाण नारायण राणे खासदार आहे. माझं मत असं यांनी व्हावं असं आहे माझं मत असं आहे. कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी. <clears throat>
राणेसाहेब, महायुती म्हणून सर्व निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होऊ घातलेली महायुती, होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होत आहेत. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला आहे, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी BJPशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन तेली. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.
त्यांनी राजन तेली यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही जसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून हा
प्रतिष्ठित नागरिकांना मी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहीत नाही, मी भेटला काही सांगेन. एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल, काय त्याचं ऑफिसकडून का मोठा मिरज जसं कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे BJPवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. हां, मग वाचवायला कोणी येऊ दे.
साहेब, कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुमचे पुत्र निलेश राणे आमदार आहेत, तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपली काय भूमिका आहे?
मी सांगितलं ती व्हावीच म्हणतो मी जिल्ह्यात, त्या मतदारसंघ नाही जिल्ह्यात व्हावी.